शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत अर्ली व्हरायटी तूर करिश्मा चौवेचाळीसमध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तूर करिश्मा चौवेचाळीस आपल्या इथे हे पूर्ण शेंगा वाळलेल्या आहेत आणि जमिनीला अशा प्रकारे वाकून पडलेली आहेत. आपण बघू शकता अशा प्रकारे जमिनीला वाकून पेकली पडली, पूर्ण टेकल्या शेंगा पूर्ण कापणीला आलेली आहे. काही शेंगा पूर्ण पिवळ्या पडल्या, काही शेंगा वाळल्या. हे बघा अशा प्रकारे. आणि दाण्याची जे शेंगा आहेत हे पाच पाच दाण्याच्या, चार चार दाण्याच्या अशा प्रकारे आहेत. आणि आपण फोडून बघूया, आवाज तर बघा कशा प्रकारे येत आहे, पूर्ण परिपूर्ण खळखळ आवाज यायला. आणि दाणे फोडून पाहूया आपण जर हे कशा प्रकारे आलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ही तूर दाणे पूर्ण भरले आहेत लाल लाल कलरमध्ये आपण बघू शकता. हे बघा, आणि एकदम चांगल्या प्रकारे दाणे भरले आहेत, जाड दाणे आहेत, लाल कलरमध्ये आहे. आणि या तुरीचं वैशिष्ट्य म्हणजे एकदम अर्ली येते. सोयाबीन प्लस तूर आंतरपिकासाठी जबरदस्त आहे. दोन ओळीतलं अंतर इथं आपण दहा फूट ठेवलं आणि इथं सव्वा सव्वा फुटाच्या सोयाबीन बलदेव सत्तेचाळीस सुपरच्या इथं सात ओळी घेतल्या होत्या. तर अशा प्रकारे आपण इथं दहा फुटावर एक ओळ, एकरी चार किलो बियाणं इथं पेरलेलं आहे. अशा प्रकारे पेरणीला आलेलं आहे. परंतु इथं झालं काय, आपण खताचं व्यवस्थापन इथं चुकलेलं आहे. कारण खत फक्त एकदा दिलं होतं. इथं खत कमीत कमी दोन वेळ जर दिलं असतं तर आपल्याला एकदम जबरदस्त रिझल्ट अजून आले असते. कारण याची वाढ जी आहे ही अजून उंच झाली असती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छेंडा छाटणी आपण इथं फक्त एकदा केली आहे, बघू शकता आपण. आणि तिथं जर दोन वेळ केली असती आणि थोडी लवकर केली असती तरी आपल्याला इथं चांगल्या प्रकारे इथं इथून फांद्या आल्या असत्या. आपण इथून आल्या म्हणजे थोडंसं उशीर आपण दीड महिन्याला केली. तर अशा प्रकारे इथं आपण माल बघू शकता. अशा प्रकारे पूर्ण माल इथं कापणी चालू आहे. कापणीसाठी आपण इथं आलेलो आहोत. कापणी झाली का बघायसाठी, कारण इथं कसं काल माणसं येणार होती कापायला, काल आली नाही आणि आज माणसं आलेली आहेत. तर आपण आता तुरीच्या पलीकडे जाऊन पाहू. बघा कशा प्रकारे कापणी चालू आहे. हे बघा इथं कापून म्हणजे मोडून ठेवलेली आहे. अशा प्रकारे कडप्या टाकणं चालू आहे. हे बघा अशा कडप्या अशा प्रकारे बुडांवर अशा, आणि त्याच्यानंतर मग हे बांधतात. हे बांधल्यानंतर अशा प्रकारे जे बुडखे असतात तुरीचे त्याच्यावरच अशा प्रकारे हे वर ठेवतात. वर म्हणजे याला खालून वरून सर्व दाही दिशाकून म्हणजे सर्वत्र इथं आपल्याला हवा, ऊन, प्रकाश सर्व लागलं पाहिजे. म्हणजे तुरीला जमिनीच्या वर ठेवावं लागते. अशा प्रकारे सर्वकडून हवा लागते, म्हणजे खालचा भागसुद्धा हवा आणि ऊन गेल्यामुळे ते सुद्धा आपला वाळून जातो अशा प्रकारे. आणि आपली आठच दिवसात काढणीला तयार होते यंत्रातून. तर अशा प्रकारे इथं करावं लागते. आपण बघू शकता इथं वाळू घातलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशा प्रकारे इथं तूर आपली आहे, भरघोस उत्पादन देणारी तूर आहे. एकरामध्ये साधारणतः आपण मागच्या वर्षीसुद्धा हिचे रिझल्ट चांगले आपण घेतलेले आहेत. एकरी सोळा सतरापर्यंत जाते, तेरा चौदापर्यंत जाते. फक्त दहा फूट अंतर आपण याला घेऊ शकतो, बारा फुटे घेऊ शकतो. एकरी चार किलोच्या ऐवजी आपण पाच सहा किलो टाकली तरी चालते करिश्मा चौवेचाळीस. आणि रिझल्ट एकदम जबरदस्त आहे. याच्यामध्ये सोयाबीनसुद्धा आपल्याला चौदा क्विंटल साडे चौदापर्यंत गेलेला आहे दहा फूट अंतर असल्यामुळे बघा इथं. आणि एकरी चारच किलो टाकली आपण, हेच जर आपण अजून टाकली तर अजून आपल्याला उतारी वाढतात हिच्यावाली. जबरदस्त तूर आहे करिश्मा चौवेचाळीस. यू आर यू बी प्रक्रियायुक्त आहे, त्याच्यामुळे फवारणीचं नियोजन जे आहे फक्त कीटकनाशक फवारायचं, बुरशीनाशक चालत नाही. पहिल्या फवारणीला बुरशीनाशक रेडोमिल गोल्डपर्यंत चालते, म्हणजे फुलाला सुरुवात झाली त्यावेळेस. नंतर इमामेक्टिन इमामेक्टिन इमामेक्टिन, शेवटची फवारणी कोराजन, अशा प्रकारे आपण इथं देऊ शकतो. तर कशा प्रकारे मोडणं चालू आहे आपण बघूया. तर इथं बघा अशा प्रकारे इथं कापणी चालू आहे. साधारणतः इथं बुडखा जो आहे आपला, हा बुडखा साधारण दोन फुटाचा आहे आणि दोन ते अडीच फुटापर्यंत तीन फुटापर्यंत आपण वरून कापणी करू शकतो. आपण बघू शकता अशा प्रकारे. हे बघा अडीच दोन अडीच तीन फुटापर्यंत, म्हणजे जिथून फांद्याला सुरुवात होते आणि पाल्याला सुरुवात होते जिथून तिथून पुढं वर म्हणजे तिथं शेंगाला आपण तिच्यातून वर आपल्याला शेंगा मिळतात. तर अशा प्रकारे एका हातानं धरून वाकवायची आणि विळ्यानं तोडून घ्यायची. तर अशा प्रकारे आपण इथं तोडून असं जमिनीवर टाकणं चालू आहे. एक एक पेंडीपुरता माल आणि त्याची पेंडी बनवायची आणि पेंडी बनवल्यानंतर दोन दिवसांनी अशा प्रकारे वाळू घालायची. अशा प्रकारे वाळू घातल्यानंतर मग आपण ते डुकरांचा त्रास होत नाही, डुकरं पण खात नाही वर असल्यामुळं. जमिनीवर असलं तर डुकरं पण खातात आणि त्याच्यानंतर त्याला वाळवी वळंबा वगैरे लागण्याची शक्यता राहते. तर त्यासाठी अशा प्रकारे आपण व्यवस्थापन इथं करायचं आहे. आणि आठ दिवसानंतर अशा प्रकारे ती परिपूर्ण अशा प्रकारे पेंढ्या वाळून जातील, म्हणजे पालासुद्धा वाळेल आणि काडसुद्धा वाळेल. कारण यावर्षी कसं आहे, पाऊस जास्त असल्यामुळं पाला हिरवा राहतो आणि शेंगा वाळलेल्या असतात. परंतु ही अर्ली व्हरायटी असल्यामुळे या व्हरायटीला कुठल्याही प्रकारचा ताण नाही, पाला पण वाळतो, शेंगा पण वाळतात. तर बघा अशा प्रकारे पूर्ण वाळून जाईल. हे बघा अशा प्रकारे शेंगा पण वाळतील अशा, हे हे बघा. आणि पूर्ण शेंगा वाळल्यानंतर आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे असे दाणे आपल्याला वाळलेले दिसतील लाल कलरमध्ये. हे बघा अशा पूर प्रकारे पूर्ण दाणे पण वाळून आपल्याला दिसतील. आणि आठ दिवसातच आपल्याला यंत्रातून अशा प्रकारे काढणीच तयार होईल. जाड दाणा, साईज चांगली, उत्पादन पण चांगलं. आणि यात आंतरपीकसुद्धा आपण गहू घेऊ शकता, हरभरा पण घेऊ शकता. परंतु आता हरभरा व्हरायटी जी आहे ही कुठली चालते कुठली नाही त्याच्यानुसार घ्यावी लागते.